जिल्हा ग्रामीण बँकेकडून अडीच हजार गटसचिवांचे पगार मागील दीड ते दोन वर्षापासून सहकार विभागाकडून देण्यात आलेले नाहीयेत. हे पगार तात्काळ देण्यात यावे व या समस्येवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी छत्रपती संभाजीनगर गटसचिव व कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र काळे व त्यांचे सहकारी छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौक येथून मुंबई मंत्रालयापर्यंत पायी चालत जाऊन आंदोलन करत आहेत. छत्रपती संभाजीनगर ते मुंबई पायी चालत जाऊन मुख्यमंत्री व सहकार मंत्र्यांना ते निवेदन देणार आहेत. याबाबत बोरदहेगाव येथे त्यांच्याकडून माहिती देण्यात आली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
आम्ही राज्यातील ग्रामीण भागामध्ये सेवा सहकारी सोसायटीवर काम करणारे गट सचिव आहोत आणि गेले अनेक वर्ष आमचे प्रश्न प्रलंबित आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्या थकीत वेतनाचा व नियमित वेतनाचा प्रश्न गेले अनेक वर्ष शासन दरबारी आम्ही मांडत आहोत, तरीसुद्धा शासन लक्ष द्यायला तयार नाही. एकीकडे काम सांगायला सगळे तयार असतात, केंद्राच्या बी वेगवेगळ्या योजना आम्ही या ठिकाणी राबवतोय, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना आम्ही राबवतोय, मात्र आम्हाला वेळेवर पगार मिळत नाही, नियमित पगार मिळत नाही. ही आज रोजीची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्यासाठीच आम्ही आता पायी दिंडीने जात माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत की कृपया आता आमच्या वेतनासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. जोपर्यंत निधी उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईला पोहोचल्यानंतर मुंबईहून परतणार नाही. जोपर्यंत आमचे पगार होणार नाही, नियमित पगारासाठी निधी उपलब्ध होणार नाही, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. हा चंग बांधूनच आम्ही या ठिकाणाहून निघालेलो आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आम्हाला न्याय देतील आणि त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आज इतका दिवस होतो आम्ही आणि आता आम्ही पायी चालत मुंबईला पोहोचणार आहोत.
आज महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष रवींद्र भाऊ काळे आणि महाराष्ट्रातील सर्व गट सचिव गट सचिवाच्या नियमित पगारासाठी आणि थकीत पगारासाठी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जात आहे. त्यानिमित्ताने मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, तळागाळात काम करणारा गट सचिव, त्यांच्या लेकराबाळांची व्यवस्था आणि शिक्षणाची व्यवस्था फार बिकट झालेली आहे. गट सचिवांना नियमित पगार भेटत नाही. शंभर शंभर दोन दोनशे महिन्याचे पगार आमच्या गट सचिव बंधूंचे आहे आणि सर्व कामं या ठिकाणी केंद्र शासन, राज्य शासनाचे संपूर्ण कामं मुख्यतः गट सचिवच करतात. शेतकऱ्यांचे कर्ज वाटप असो, वसुली असो, सर्व सर्वांचे कामं करून सुद्धा गट सचिवांना वेळेवर नियमित पगार भेटत नाही. त्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, कृपया आपण आपल्या लेवलवर या ठिकाणी गट सचिवांना योग्य तो न्याय द्यावा आणि योग्य ते आम्हाला मार्गदर्शन करून ताबडतोब थकीत पगारासाठी काहीतरी देऊन आमचं लवकरात लवकर निर्णय लावा, हीच विनंती. जय सर.